हिंगणघाट येथे स्वर्गरथ लोकार्पण सोहळ्याला गर्दी जमवण्यासाठी आयोजकांकडून वेगळीच शक्कल लढवण्यात आली आहे. आपल्याला गिफ्ट मिळणार असल्याचे सांगून महिला बचत गटाच्या महिलांना बोलवण्यात आले. तसा संदेश देखील हिंगणघाट शहरातील सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला. शहरातील अनेक महिला कामाला न जाता हिंगणघाट नगरपालिकेच्या स्वर्गरथाच्या लोकार्पण सोहळ्याला पोहोचल्या. आमदार कुणावार यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडला. भाषणातून महिला रोजगाराच्या बाताही मारण्यात आल्या, पण आजची आमची मजुरी पडली त्याचे काय, असा सवाल गिफ्ट घेण्यासाठी येथे पोहोचलेल्या महिलांनी विचारला. महिलांना ज्यांच्याकडून सोशल मीडियावर संदेश देण्यात आला त्या महिलेची सर्व महिलांनी मिळून चांगलीच खरडपट्टी काढली आणि यावर नगरपालिका प्रशासनाने दिलगिरी व्यक्त केली आहे.
तिनं कसा कोणत्या बेसवर सांगितलं एवढी मोठी गोष्ट का सीओ साहेब तुम्हाला गिफ्ट देणार आहे? हा ते मेसेज म्हणजे बाकायदा लिहून टाकला तिनं.
पण त्याने वाचला ना आता मेसेज.
अरे पाठवायचा आहे तो पेपरला द्यायचा, तू मला पाठव.
नाही ग, त्याने वाचला म्हटलं.
हे मोठी गोष्ट नाही झाली का तुमच्या हिशोबानं?
वाचायचा नाही आहे, आपल्याला जनतेला दाखवायचा का हे लोक का करत आहे म्हणून.
तुम्ही राजकीय जेव्हा तुमचं राजकीय हे उद्घाटन होता तर मग त्यांना म्हणत होतं का बा आज इथं स्वर्गरथाचं उद्घाटन आहे, बा तुमच्या बाया या येत असन तर या 5-5 10-10 जो बी याचे ज्यांना काम नसन ते बाया या.
हे आपल्या इथं झालं. स्पष्ट स्पष्ट उल्लेख केला असता, आमचं हे म्हणणं होतं. बरोबर आहे. खोटं बोलून अक्षरशः खोटे बोलले ना शिवसाहेबाचं नाव घेऊन तुम्हाला गिफ्ट देणार आहे, हे कोणती पद्धत आहे?
तिने एक डाव नाही केला म्हणते ना, असं दोन डाव केला म्हणते ना.
शिवसाहेबाला टार्गेट केलं आहे ना त्या बाईनी. ही पहिली वेळ नाही ना, दुसरी वेळ आहे ना. ज्यावेळेस आपला पाण्याच्या टाकीजवळ कार्यक्रम केला त्यावेळेस ही अशीच खोटी बोलली.
आणि
तुला नाही का सांगत होतं का नगर परिषद कार्यक्रम, मी यांना हे सांगितलं नगर परिषद जोपर्यंत तुम्हाला मेसेज येत नाही तोपर्यंत नगर परिषद कार्यक्रम राहत नाही. तर तुम्हाला कोणाचा मेसेज आला? त्यामुळे डिमांड आहे मॅडम त्याला. मी म्हटलं तो कार्यक्रम नाही आहे, इथे समीर कुणावार लोकार्पण सोहळा आहे म्हटलं तर स्वर्गरथचा. ह्यामुळे नाही, आपल्याला गटाचा कार्यक्रम आहे. मी म्हटलं बरं चला आपण जाऊन पाहू तर खरं. तर मी म्हटलं असा कार्यक्रम कोणता आहे? तर नाही सीओ साहेब म्हणे आपल्याला गिफ्ट देणार आहे काहीतरी बचत गटाच्या थ्रू. मी म्हटलं ठीक आहे, तर चला ना आपण जाऊ. इथं आलं तर सगळा भंगळ कारभार दिसला आम्हाला. आणि इथं काही कुठं गटाचा कार्यक्रम आहे, त्यांना विचारलं आम्ही इथं आल्यावर बचत गटाचा कार्यक्रम केव्हा आहे मॅडम म्हटलं. तर त्या का म्हटल्या बचत झाला म्हणे कार्यक्रम. तर म्हटलं हा बचत गटाचा कार्यक्रम होय का? तर नाही म्हणे. मग म्हटलं हा कार्यक्रम कोणाचा आहे? ते बोलायला उत्तर द्यायला तयार नाही. मी त्याला सरळ म्हटलं हा बीजेपीचा कार्यक्रम आहे समीर कुणावारचा. मग आम्हाला का बचत गटाला महिलांना तू का बोलवलं इथं? नगर परिषद तुला म्हटलं ह्या आलाय का मेसेज आलाय का नगर परिषदकडून की नगर परिषदचा कार्यक्रम आहे आपल्या गटाचा? नाही म्हणे. हा मेसेज मला म्हणे त्या अनुमानकरकडून आलाय, मी तुम्हाला फॉरवर्ड केला. मी म्हटलं तू विचार करायला पाहिजे होता हा मेसेज कसाचा आहे का आहे, तू का नाही त्याच्या शहानिशा केली? सगळ्या बायकांना तू मूर्ख समजत आहे का म्हटलं.
हनुमान.
पण ते म्हणायला तयार नाही आणि ते पळून गेली तिथून तिला बोलता बोलता. मग याचं उत्तर आम्हाला शिवसाहेबांनी गिफ्ट देणार आहे याचं उत्तर आम्हाला कोण देणार?
मला याच्याबद्दलची
त्यांच्याकडे आहे तर त्यामध्ये त्यांच्यासोबत कडून चुकी झाली आहे, पण एक वेळची चुकी मान्य करतो आम्ही, पण एखादी वेळ चुकी होऊ शकते, पण तुम्ही वारंवार तेच चुकी करता त्याला चुकी नाही म्हणत ना.
करायला नाही पाहिजे तसं, बिलकुल नाही करायला पाहिजे.
मग.
maharashtra TV 24 साठी प्रदीप सोनू आर्य, हिंगणघाट.
Central Provincial School and Junior College. शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.